आणि यानंतर पुण्यातील porsche कार अपघात प्रकरणी पुणे पोलीस आयुक्तांचे अनेक नवीन खुलासे बघायला मिळत आहेत. कार अपघातातील मुलाला वाचवण्यासाठी डॉक्टरांनी 3 जणांच्या रक्ताचे नमुने घेण्याचा प्रयत्न केल्याचं उघड झालंय. आरोपी मुलगा दारूच्या नशेत होता, त्यामुळे त्याला वाचवण्यासाठी डॉक्टरांनी वडिलांच्या रक्ताचे नमुने घेण्याचं ठरवलं, पण वडिलांनी दारू प्यायली होती, त्यामुळे त्यांचे नमुने घेता आले नाहीत. त्यामुळे मुलांच्या भावाच्या रक्ताचे नमुने घेण्याचंही ठरलं, पण भावाने देखील दारू घेतली होती, त्यामुळे आईच्या रक्ताचे नमुने घेण्यासाठी आईच्या रक्ताचे नमुने घेण्याचं ठरलं होतं, पण आरोपी मुलाची आई देखील दारू प्यायली होती. मात्र आईनं दारू घेऊन बराच काळ झाला होता, त्यामुळे आईचे रक्ताचे नमुने डॉक्टरांनी घेतले आणि मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पुण्यातील porsche कार अपघात प्रकरणी एक मोठा खुलासा म्हणावा लागेल. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. राहुल,
हे फारच इंटरेस्टिंग आहे, कारण आजच ज्युवेनाईल कोर्टामध्ये 180 पानाचं जे चार्जशीट आलं त्याच्यामध्ये तो जो अल्पवयीन मुलगा आहे त्यांनी रक्त नमुने बदलण्यासाठी लाच दिली असं वाढीव पुरवणी पत्रात आलंय. पण आज सीपी जेव्हा एका लोकल स्थानिक इथले Pune news ह्या पोर्टलच्या कार्यक्रमात बोलत होते तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्या दिवशी हा रक्त नमुना बदलण्याचा प्रयत्न झाला तेव्हा फार इंटरेस्टिंग गोष्ट घडली. आधी जेव्हा लक्षात आलं की ह्या मुलाच्या यांनी दारू पिलेली आहे तर त्याच्या वडिलांचा रक्त नमुना बदलायचं ठरलं, तेव्हा वडील पण दारू पिलेले होते. मग ते नंतर दुसरं असं ठरलं की मग आता भावाचा घेऊया, भावाचा पण बघितलं तर भावानी पण दारू पिलेली होती. नंतर ठरलं की आईचं घेऊया, पण आईनी सुद्धा थोडंसं मद्यप्राशन केलेलं होतं. पण तो जो 24 तासाचा वेळ असतो की ज्या काळामध्ये दारूचा अंश राहत नाही तो वेळ मुदत झालेली असल्यामुळे मग शेवटी आईचा नमुना घेतला गेला आणि त्यातनं असं दिसत आहे की तो रक्त नमुना बदलला गेला. ही नवीनच माहिती आहे की त्या एका विशिष्ट दिवशी काय होत होतं. आणि महत्वाची गोष्ट अशी की सीपीने मान्य केलं आहे की त्या दिवशी पहाटे जेव्हा हा अपघात घडला 2:30 वाजता, त्यानंतर ह्या अपघाताची माहिती स्थानिक पोलिसांनी वरिष्ठांना दिली नाही. आणि खरं तर तिथेच अडचण आहे की नेमकं त्यावेळेला असं का घडलं.
निश्चितच, त्यामुळे आता आणखी काय काय खुलासे होत आहेत ते बघावं लागेल. राहुल, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.